नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलवरती आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण अतिशय चविष्ट अशी सोयाबीनची रेसिपी बघणार आहोत. तर आपल्या सगळ्यांच्याच घरी सोयाबीनची रेसिपी अतिशय आवडीने खाल्ली जाते, पण ती आज आपण एका वेगळ्या पद्धतीने बघणार आहोत. म्हणजे खायलाही अतिशय सोपं जाईल आणि सोयाबीन आपण किती पण शिजवले तरी ते थोडे कडकच राहतात. तर वेगळ्या पद्धतीने आज आपण ते करून बघूयात. तर इकडे मी एका प्लेटमध्ये सोयाबीन घेतले. आता दोन तीन पाण्याने आपल्याला स्वच्छ हे सोयाबीन धुवून टाकायचे आहे. व्यवस्थित असे चोळून धुतल्यानंतर सोयाबीन आपण थोडा वेळ त्यांना असं भिजत ठेवायचं आहे. आता इकडे दहा पंधरा मिनटं झालेले आहेत आणि सोयाबीन आपले व्यवस्थित थोडे मऊ पडलेले आहेत. आता त्यानंतर परत आपल्याला थोडा वेळ त्यांना गॅसवर गरम पाण्यात ठेवायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपले सोयाबीनमध्ये थोडा जरी कडकपणा असेल तर ते एकदम नरम होऊन जातील, मऊसूत. आता इकडे ते होतात तोपर्यंत आपण एका साईडला कांदा चिरून घेणार आहोत. आता इकडे तुम्ही बघू शकतात की आपल्या गरम पाण्यात जे आपले सोयाबीन आहे ते अतिशय मऊ असे झालेले आहेत. आता आपण ते गॅसवरून खाली उतरवून घेतले. त्यानंतर आता आपण एका प्लेटमध्ये त्यांना असं काढून घ्यायचं आहे. पाणी आपण व्यवस्थित नितळून घ्यायचं आणि त्यांना आपण काढून घ्यायचं आहे. आता त्याचं जे हे राहिलेलं पाणी होतं ते मी पुढे भाजी बनवण्यासाठी वापरणार आहे, कारण त्याचं हे पाणी अतिशय पौष्टिक असं असतं. आता हे सोयाबीन प्लेटमध्ये जे मी काढले होते त्यांना आपण थोडंसं थंड व्हायला राहू देऊ. तर मी त्यांना साईडला ठेवलं आहे. तोपर्यंत आपण जो बारीक काप केलेले कांदा होता त्याला आपण असं तवा गरम होऊ द्यायचा आणि तव्यावर आपण त्याला असं थोडंसं म्हणजे ब्राऊन कलर येईपर्यंत थोडंसं असं होऊ द्यायचं आहे. आपण तव्यावर असं तेल टाकून घ्यायचं आणि थोडंसं आपण त्याचा कलर चेंज झाला की मग नंतर गॅस बंद करून त्या आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर परत मी इकडे खोबरं घेतलं आहे. खोबरं जर तुमच्याकडे उपलब्ध असेल तर तुम्ही घेऊ शकता, माझ्याकडे होतं म्हणून मी खोबऱ्याचा किस इकडे घेतलेला आहे. त्याला पण आपण थोडंसं असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा रंग चेंज होईपर्यंत. इकडे आता मिक्सर ग्राइंडरमध्ये आपण खोबरं जे आपण कांद्याचे काप हे केलेले होते ते, थोडंसं आल्याचा एक तुकडा घेतला आहे, लसणाचे काप आणि जिरं घेतलेलं आहे आणि आता आपण याला मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने मस्त आपली ही पेस्ट तयार झालेली आहे. आता त्याच मिक्सर ग्राइंडरमध्ये आपण जे सोयाबीन होते त्यांच्यातलं मी पाणी असं काढून घेत आहे आणि या सोयाबीन आता आपले जे थंड झालेले आहेत त्यांचा आपण असा खिमा तयार करून घ्यायचा आहे. मिक्सर ग्राइंडरला जास्तीत जास्त आपण अर्धा सेकंद फक्त फिरवायचं आहे.
त्यानंतर आपण गॅसवर कढई ठेवली आहे, तेल गरम झालं की त्यामध्ये मी दोन तमालपत्र टाकले आणि अजून छान चव येण्यासाठी एक लवंग टाकलेली आहे. ते झालं त्यानंतर आपण आपलं जे वाटण म्हणजे जो मसाला तयार केलेला होता ते त्यामध्ये आपल्याला व्यवस्थित असं होऊ द्यायचं आहे. त्याचा कलर चेंज झाला आणि त्याच्यातला कच्चापणा गेला की त्यानंतर आपण हळद, तिखट, गरम मसाला आणि धना पावडर हे आपले सर्व नेहमीचे मसाले यामध्ये ॲड केलेले आहेत. तुमच्याकडे जर एक्स्ट्रा कोणता मसाला असेल तर तो देखील तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात. आणि थोडंसं पाणी टाकून मी यांना व्यवस्थित असं फिरवून घेत आहे. आता त्यासोबतच मी यामध्ये हिंग देखील टाकून घेत आहे. तर ते देखील मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. एकदा की आपलं जे वाटण आहे म्हणजे जो मसाला आहे आपला व्यवस्थित झाला, त्याचा कलर चेंज झाला आणि कच्चापणा गेला की मी यामध्ये पाणी ॲड करून घेतलेलं आहे. तर जेवढे आपले सोयाबीन तुम्ही घेतलेले असणार त्यासोबतच जेवढे लोक खाणारे असेल तर त्या पद्धतीने तुम्ही पाणी यामध्ये ॲड करू शकतात. तर तसं पाणी मी बऱ्यापैकी यामध्ये ॲड केलेलं आहे. चवीनुसार आता मीठ पण ॲड करून घेतलेलं आहे, कारण पाणी जर जास्त आपण टाकलं तर जो खिमा आपण यामध्ये टाकणार आहेत, सोयाबीन जे आपण मिक्सर ग्राइंडरमध्ये फिरवले होते तर त्यामुळे भाजीला चांगला असा घट्टपणा येतो, म्हणून बऱ्यापैकी मी पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. आता आपण इकडे ते सोयाबीन फिरवलेले होते ते देखील टाकून घेतलेले आहेत. थोडं वाटलं म्हणून मी जास्त अजून त्यामध्ये पाणी ॲड केलं. आता इकडे तुम्ही बघू शकतात की जी भाजी आपली आहे ती व्यवस्थित आता तयार झालेली आहे, तरी पण मस्त त्याला आली आहे आणि घट्टपणा पण आलेला आहे. तर अशा पद्धतीने मस्त अशी सोयाबीन खिमाची भाजी आपली तयार झालेली आहे. ही भाजी जर तुम्ही ह्या पद्धतीने कराल तर अतिशय चविष्ट लागते व खायला आपल्याला अजिबात अवघड जात नाही, कारण आपण सोयाबीन मिक्सर ग्राइंडरमध्ये फिरवलेले होते. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.